मतमोजणी होऊन दहा ते बारा दिवसांनी महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळतोय हे महाराष्ट्राचे दुर्दैव असल्याचं सांगत बहुमत मिळून सुद्धा तेरा दिवस उलटून महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळू शकला नाही, याच्या मागचं कारण भाजप आणि गद्दार गटांना स्पष्ट करणं आवश्यक आहे. एकनाथ शिंदे यांच्या निर्णयाला आता काडीची देखील किंमत नाही. गरज असेल तर या, नाहीतर चालते व्हा अशी सांगायची ताकद भाजपने ठेवली आहे. अजित पवार आणि छगन भुजबळ यांनी शिंदे गटाची विकेट कधीच पाडली असल्याची टीका राऊत यांनी केली आहे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ उद्या होते. तेवीस तारखेला मतमोजणी झाली आणि त्यानंतर जवळजवळ दहा ते बारा दिवसानंतर आज महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळतोय. हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचं दुर्दैव म्हटलं पाहिजे. एवढी मोठी मेजॉरिटी मिळून सुद्धा एवढे दिवस महाराष्ट्र म्हणजे जवळजवळ तेरा दिवस महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळू शकला नाही, याच्या पाठीमागचं कारण काय आहे हे सुद्धा एकदा भाजप किंवा गद्दार गटाने स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे तरी पण ठीक आहे, येणाऱ्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्राच्या दृष्टीने काय नेमकं निर्णय होणार हे आता वाट पाहूया. पण दोन दिवसापासूनच लाडक्या बहिणींची पुन्हा एकदा वातात लावण्याचं काम चालू झालेलं आहे असं एक किंवा तेथे महाराष्ट्रातला शेतकरी हा सुद्धा हाल अपेष्टा सहन करतोय. आता सुद्धा कोकणातला बागायतदार ह्या अवकाळी पावसाचा बळी पडलेला आहे. या सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातले मुख्यमंत्री नेमके काय निर्णय घेणार आहेत याकडे आमच्या सगळ्यांचे लक्ष लागून राहिलेले आहेत. बघा, एकनाथ शिंदेच्या निर्णयाला आता काडीची किंमत राहिलेली नाही आहे. गरज असेल तर या, नाहीतर चालते व्हा असं सांगण्याची ताकद भाजपाने ठेवलेली आहे. त्यामुळे आत्ताचा उद्याचा जो शपथविधी होतोय त्या शपथविधीच्या तारखेमध्ये एकनाथ शिंदे हे कुठे सहभागी झालेले नाही आणि त्यांच्या विचाराला किंमतही दिलेली नाही आहे. तुम्हाला गरज असेल तर आमच्या मंत्रिमंडळात या, नाहीतर अजित पवार आहेत बरोबर.